श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 11वा. चोरांची खोड श्री गुरूंनी मोडली. वल्लभेश ब्राह्मण सुशील आचारवंत होता. व्यापार करून तो निर्वाह करीत असे. श्रीपाद क्षेत्राशी यात्रेला येत असे. एकदा व्यापारासाठी तो व्यापारी निघाला असता आपणाला उत्तम नफा झाला तर 1000 ब्राह्मणांना भोजन घालून संतुष्ट करेन असा नवस मोठ्या आनंदाने त्याने केला आणि श्रीपाद श्री वल्लभांच्या मनात अविरत चिंतन करीत तो निघाला. ज्या ज्या ठिकाणी तो सौदा करी त्या त्या ठिकाणी त्याला 100 पट लाभ होई. त्यामुळे त्याला परमानंद झाला. श्री गुरुवरील त्याची निष्ठा अधिकच वाढली. त्यानंतर कृतज्ञतापूर्वक नवसाची आठवण ठेवून वल्लभेश श्रीपाद क्षेत्राच्या यात्रेला आपल्या जवळील द्रव्य घेऊन निघाला. हे चोरांनी पाहिले. तेही कपटाने यात्रेकरू बनले आणि वल्लभेश ब्राह्मणाबरोबर वाटचरू होऊन चालू लागले. 2-3 दिवस ते चोर त्यांच्या सोबतीला होते. श्रीपाद श्री वल्लभ दर्शनासाठी प्रतिवर्षी आम्ही कुरवपुरासी नेमाने जात असतो असे वल्लभेश ब्राह्मणाला त्या चोरांनी सांगितले होते.